हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सर्वांना शुभ सकाळ. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो विशेष असा आहे. तर आज आम्ही तुम्हाला बघायला व्हिडिओतून मिळणार आहे की मुडदूस लहान मुलांचा कसा काढला जातो आणि तो आम्ही कालपासून ट्राय करतोय. तर काल थोडासा निघलेला आहे बाळाचा. तर अथर्वला आम्हाला माहिती नव्हतं, कारण याला याच्या आधी कॅल्शियमचं औषध, विटॅमिनची वगैरे भरपूर औषध झाली, पण नंतर आम्हाला एक जणांनी असं सांगितलं की याला मुडदूस झालेला आहे आणि तो तुम्ही काढून घ्या. तर मुडदूस कसा ओळखायचा, तर लहान मुलं जी आपली घरची असतात तर ती जास्त खात नाहीत, खाणं पिणं सोडतात किंवा जर जरी खाणं पिणं असलं तरी त्यांच्या अंगाला काहीच लागत नाही, तर खूप बारीक अशी दिसायला लागतात. तर याच्यावरून ओळखला जातो मुडदूस झालाय असं. तर आता आम्ही मुडदूस काढतोय, तर तुम्हाला सुद्धा दाखवतोय. तर चला बघूया आपण.
ले घे हा, थोडं जरासं घ्या.
गोल गोल फिरव,
हा फिरव सगळं पाठवून चाल. ते सगळं
नाही एकाच ठिकाणी हे करा, सगळीकडे नको, कारण मग काढायचं सगळं येऊन
तेच काय आडाचा अवघड होतं.
खांद्याला.
हम्म. चोळ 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 वेळ पद्धत चोळायचं. हम्म. होत का?
तर मुडदूस काढायचा जो काही लेप असतो तो लेप तयार केलेला होता मिस्टरांनी आईंनी, आणि तो आईंनी ना अथर्वच्या पाठीला थोडा वेळ चोळलं एक दोन तीन मिनटं, आणि चोळल्यानंतर तुम्ही फायनली पाणी ओतल्यानंतर बघू शकता जे काही काटे असतात तर ते काटे बाहेर बाहेरच्या दिशेने दिसतात ते ब्लॅक कलरमध्ये.
त्याला ते हे पाहिजे ग.
काही जण याला किडे म्हणतात, पण किडे असं काही म्हणता येणार नाही. पण तुमच्याकडे तुम्हाला माहीत आहे का हा मुडदूस म्हणजे नक्की काय असतो, किंवा तुम्ही पाहिलाय का? तर आम्ही सुद्धा हे फर्स्ट टाइमच बघितलेलं आहे आणि सो म्हटलं अथर्वसाठी आपण ट्राय करून ब बघितलाच पाहिजे, कारण अथर्व आता चौथं वर्ष लागलेलं आहे पण त्याच्या अंगाला काहीच लागत नाही.
लय बारीक होते.
आम्ही डॉक्टरांच्याकडून औषध वगैरे गेली दोन वर्ष दोन तीन वर्ष झालं आम्ही चालू केलेले आहेत, पण त्याच्यासाठी काहीच फरक पडत नाही आहे.
ते हे पाहिजे काढायला कापड का पदर.
म्हणून म्हटलं हे जे काही आहे हा पण आपण उपाय करून बघितला पाहिजे, म्हणून आम्ही ट्राय केलेला आहे. तर ज्या वेळेस आम्हाला गुण येईल किंवा जर पुढे अथर्वची तब्येत वगैरे जर चांगली झाली किंवा तो खाया प्यायला वगैरे व्यवस्थित चालू केला, तब्येत वगैरे झाली, तर आम्ही नक्की तुम्हाला त्या लेपबद्दल माहिती सांगू. आणि तुम्ही सुद्धा नक्की बघितलाय का, याबद्दल तुम्हाला माहिती आहे का, किंवा हा मुडदूस जो आहे तो काढण्याची प दुसरी कोणती पद्धत असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघू शकताय भरपूर ठिकाणी असे ते काटे जे होते ते होते आणि गरम पाणी ओतून ना, गरम म्हणजे जसं बाळाला सहन होईल कोमट त्या पद्धतीने आंघोळीला वगैरे आपण वापरतो बाळांच्यासाठी रोजचं, तर त्या पद्धतीने पाणी आम्ही ते लेप चोळून झाल्यानंतर ओतलो. आणि जे काही तुम्हाला समोर दिसतच आहे तर ते ओढून काढावं लागतं. सो अथर्वला काही याचा त्रास झालेला नाही, त्याने अजिबात रडला नाही किंवा ओरडला वगैरे काहीच नाही, तो गप शांत बसून काढून घेत होता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्याकडे काही माहिती असेल तर ती सुद्धा मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की सांगा. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.